हरित क्रांतीचे प्रणेते महानायक वसंतरावजी नाईक साहेब यांची एकशे बारावी जयंती अकोला शहरामध्ये वसंत वाटिका येथे अग्रसेन चौक सगळे संपूर्ण बंजारा बांधव, अकोला निवासी बंजारा बांधव, महिला भगिनी आम्ही सगळे उपस्थित झालेलो आहोत आणि इथे मोठ्या उत्साहाने आम्ही अ, स महानायक वसंतराव नाईक साहेबांची जयंती अति उत्साहाने साजरी करत आहोत. आणि अको शहरी भागामध्येच नव्हे तर संपूर्ण ग्रामीण भागामध्ये सुद्धा वसंतराव नाईक साहेबांची आम्ही आज अ, जयंती साजरी करत असतो. आणि म- कृषी दिन म्हणून सुद्धा आज एक जुलै हा दिन अ, संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर अ, भारतामध्ये साजरा करण्यात येतो. अ, वसंतराव नाईक साहेब अकरा वर्ष मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांचे अनंत उपकार संपूर्ण भारतवासियांवरच आहे. म्हणून आज आम्ही अति उत्साहाने आणि अति जल्लोषाने अ, स- वसंतराव नाईक साहेबांची जयंती साजरी करत आहे.